नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की रेशन कार्डमधील नावे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या कशा पद्धतीने डिलीट करता येईल किंवा कमी करता येईल, त्याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओप्रमाणे मी तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर सुरू करूया.
तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे आहे. गुगल प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे मेरा राशन म्हणून. मेरा राशन तुम्ही सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक नवीन ॲप्लिकेशन शो होणार. हे न्यू अपडेट व्हर्जन आहे मेरा राशन टू पॉईंट झिरो म्हणून. याला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना म्हणून अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल आणि त्यानंतर डायरेक्टली तुमच्यासमोर अशा पद्धतीने लँग्वेज सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक न्यू इंटरफेस येईल, ज्यामध्ये मेरा राशन आणि लॉग इन, बेनिफिशरी युजर आणि डिपार्टमेंट युजर म्हणून आहे. ते बेनिफिशरी युजरमध्ये तुम्हाला टिक राहू द्यायचं आहे आणि एंटर your Aadhaar number. तर तुमचा जो आधार नंबर आहे, म्हणजे तुमचं जे राशन कार्ड आहे त्या राशन कार्डमध्ये जेवढे काही मेंबर्स आहेत त्या मेंबरपैकी कोणाचं पण एक आधार कार्ड तुम्ही आधार नंबर या ठिकाणी एंटर करू शकतात. पण एक महत्त्वाचं की तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर हा लिंक असणं महत्त्वाचं आहे. जर तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर तिच्यावरती तुम्हाला ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तुम्हाला एंटर करावा लागेल. तर या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक एंटर करून घ्यायचा आहे. तर आपण आधार क्रमांक एंटर करून घेऊयात. ओके, या ठिकाणी तुमचा सहा अंकी ओ टी पी तुम्ही एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर O T P verified successfully अशा पद्धतीने एक पॉपअप येईल आणि ओके अशा पद्धतीने एक ऑप्शन येईल. तर या ठिकाणी क्रिएट पिन, तर तुम्हाला या ठिकाणी जर तुमचा क्रिएट पिन करून घ्यायचं आहे तर तुम्ही क्रिएट करू शकतात किंवा स्किप करू शकतात. जोही पिन तुम्हाला क्रिएट करायचा आहे तो तुम्ही या ठिकाणी करून घेऊ शकतात. Your M P I N code has been saved. तर तुमचा पिन या ठिकाणी सेव्ह झाला. त्यानंतर इथे जे अलाव करण्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन येईल, पॉपअप येईल, त्याला तुम्हाला अलाव करून घ्यायचं आहे. आणि या बटना मेनू हे बटन तुम्हाला टॅब ओपन म्हणून शो होत असेल, ब्लिंक होत असेल तर सिक स्किप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस येईल, जिच्यामध्ये तुमचे याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स असणार, फॅमिली हेड ऑफ फॅमिलीचं नाव असणार, तुमचा राशन कार्ड नंबर असणार आणि ऑल डिटेल्स असणार. आता या ठिकाणी आपण बघणार आहे की तुम्ही तुमच्या राशन कार्डमध्ये कशा पद्धतीने मेंबरचं नाव कट करू शकतात किंवा डिलीट करू शकतात. नाव डिलीट तेव्हाच केलं जातं जेव्हा तुमच्या राशन कार्डमधले व्यक्ती कोणाचं लग्न झालं आहे, महिला असेल त्यांचं लग्न झालं आहे, त्यांना न्यू रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव ॲड करायचं आहे किंवा कोणाचा मृत्यू झाला आहे, तर तशा दोन तीन कारणास्तव किंवा दुसऱ्या राशन कार्डमध्ये नाव ट्रान्सफर करायचं आहे, तर तशा दोन तीन कारणास्तव आपल्याला आपलं राशन कार्डमधून नाव कमी करावं लागतं. तर या ठिकाणी आपण बघणार आहे की तुम्ही तुमचं राशन कार्डमधील नाव कशा पद्धतीने कमी करू शकतात. तर या ठिकाणी तुम्ही खालती बघू शकतात मॅनेज फॅमिली डिटेल्स. तर या ठिकाणी मॅनेज फॅमिली डिटेल्समध्ये टोटल मेंबर जे आहे ते दहा मेंबर शो होते. ठीक आहे, तर मॅनेज फॅमिली डिटेल्स या ऑप्शनला आपण क्लिक करूयात. मॅनेज फॅमिली डिटेल्समध्ये आपण क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर परत एक न्यू इंटरफेस येतं, जिच्यामध्ये तुमचं राशन कार्ड नंबर आणि राशन कार्डमधले जे हे सर्व नावं आहेत ते तुम्हाला अशा पद्धतीने शो होणार. आता या राशन कार्डमध्ये जेवढे पण नावं आहेत त्यापैकी तुम्हाला कुठलं नाव कट करायचं आहे, ठीक आहे, ते तुम्हाला या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. जेही नाव तुम्हाला कट करायचं आहे आता त्या ठिकाणी तुम्हाला डिलीट कसं करता येईल त्याचं मी या ठिकाणी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डोळ्याचं जे आयकॉन आहे त्या आयकॉनवरती जर आपण क्लिक करतो, ठीक आहे, तर तुम्हाला तुमची माहिती दिसेल. त्यानंतर इथे पेन्सिलचं जे आयकॉन आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर क्लिक करता तर तुम्हाला तिथे एडिट करण्यासाठी ऑप्शन येईल की तुम्ही तुमची डिटेल एडिट करू शकतात. आणि खालती जे डिलीटचं ऑप्शन आहे तिच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुमचं नाव तुम्हाला जर कट करायचं आहे तर. तर आपल्याला या ठिकाणी नाव कट करून घ्यायचं तर आपण या डिलीट ऑप्शनला क्लिक करूयात. आता डिलीट या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने एक पॉपअप येतं, confirmation are you sure want to delete, आणि त्यांचं नाव असणार फ्रॉम the ration card. त्यानंतर यस नो आहे, तर या ठिकाणी आपल्याला यस, आम्ही शुअर आहे की आम्हाला हे नाव कट करायचं आहे, यस या ऑप्शनला आपण क्लिक करूयात. त्यानंतर या ठिकाणी कुठल्या कारणास्तव ते नाव तुम्हाला डिलीट करायचं आहे तिच्यामध्ये सिलेक्ट ऑप्शन येणार, जसं डेट ऑफ फॅमिली मेंबर, जर तो फॅमिली मेंबर मृत्यू झाला असेल तर तुम्हाला करायचं आहे, किंवा मॅरेज ऑफ फॅमिली मेंबर, त्याचं लग्न झालं आहे तर करायचं आहे, किंवा अदर काय रिझन आहे तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकतात. आता या ठिकाणी यांचं लग्न झालं असल्या कारणास्तव मॅरेज ऑफ फॅमिली मेंबर्स या ऑप्शनला आपण क्लिक करूयात आणि कन्फर्म आणि कॅन्सल असे दोन ऑप्शन आहेत, तर कन्फर्म या बटनावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे. आता कन्फर्म या ऑप्शनला आपण क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ओ तुम्हाला तुमच्या रजिस्टर नंबरला एक O T P successfully send होणार. तो ओ टी पी जो आहे तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. तो ओ टी पी जशा जसं तुम्ही एंटर करता, ओ टी पी एंटर केल्यानंतर व्हेरीफाईड बटनावरती क्लिक केल्यानंतर डेटा सेव्ह सक्सेसफुली अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक पॉपअप येईल की तुमचा जो डेटा आहे तो सक्सेसफुली या ठिकाणी सेव्ह झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक पॉपअप आणखी ओपन होतं जिच्यामध्ये your request has been successfully submitted to district food and supplier officer. म्हणजे हे जे रिक्वेस्ट आहे ते फूड अँड सप्लायर ऑफिसरपर्यंत गेलेली आहे आणि त्यानंतर रिक्वेस्ट I D आणि डेट, ज्याही डेटला तुम्ही हे रिक्वेस्ट देणार ते डेट या ठिकाणी जनरेट होईल. तर या ठिकाणी खालती व्ह्यू लॉग आणि ओके या बटनाचं हे बटन दोन ऑप्शन आहेत. तर याच्यामध्ये व्ह्यू लॉग जर या ऑप्शनला तुम्ही क्लिक करता तर तुमची जे रिक्वेस्ट आहे ते रिक्वेस्ट तुम्हाला शो होणार. तर या ठिकाणी व्ह्यू लॉग या बटनावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने हिस्ट्रीमध्ये डायरेक्टली आपण व्हिजिट व्हाल आणि याच्यामध्ये delete member request, request I D आणि सबमिशन डेट तुम्हाला शो होणार. या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे कारण की रिक्वेस्ट आता गेलेली आहे, त्यामुळे फूड अँड सप्लायर ऑफिसरपर्यंत ते रिक्वेस्ट गेल्यानंतर ते तिथून अप्रूव्ह करतील आणि त्यानंतर या ठिकाणी अप्रूव्ड होणार. आणि या ठिकाणी तुम्ही तुमची रिक्वेस्ट I D check करण्यासाठी व्ह्यू या बटनावरती जर क्लिक करताय तर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक परत एक नवीन पेज ओपन होईल जिच्यामध्ये delete member request, request I D, ration card number, submission dates आणि रिझन फॉर डिलेटेड, म्हणजे आपण का रिज डिलेट करतोय तर मॅरेज ऑफ फॅमिली मेंबर आणि member I D of delete, जे मेंबर I D आहे ते जनरेट झालेली आहे या ठिकाणी ते बघू शकतात तुम्ही. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही जो तुमचं राशन कार्डमधील नाव आहे हे डिलीट करू शकतात. ठीक आहे, आता ही जे रिक्वेस्ट केलेली आहे फूड अँड सप्लाय सप्लायर ऑफिसरला हे त्यांच्याकडे जाऊन ते अपलोड करतील आणि काही दिवसांनी तुमचं जे नाव आहे या राशन कार्डमधून ऑनलाईन पद्धतीने ॲटोमॅटिकली डिलीट होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही नवीन राशन कार्डमध्ये नवीन नाव जोडायचं आहे. ते नाव कशा पद्धतीने तुम्हाला नवीन याच्यामध्ये ॲड करता येईल किंवा जोडता येईल त्याचाही व्हिडिओ मी लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या व्हिडिओला नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना कळेल की त्यांचं नाव कशा पद्धतीने डिलीट करता येईल तेही घर बसल्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशा पद्धतीने घरबसल्या सोप्या रीतीने तुम्ही तुमचं जे नाव आहे ते कमी करू शकतात. धन्यवाद.